ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय अकरावा. गरुडाने भगवान श्री विष्णूंना विचारले, हे भगवान, दशगात्राचा विधी काय असतो ते मला समजून सांगावे. भगवान श्री विष्णू म्हणाले, हे गरुडा, दशगात्र विधीबद्दल सांगतो, लक्ष देऊन ऐक. हा विधी केल्यामुळे पुत्र पित्याच्या ऋणातून मुक्त होतो. पित्याचे पिंड करताना पुत्राने अश्रू ढाळू नयेत, कारण ते अश्रू प्रेत खाते. शिवाय मृत व्यक्तीबद्दल कोणी कितीही शोक केला तरी ती व्यक्ती परत जिवंत होऊ शकत नाही, कारण विधिलिखित लिखित बदलता येत नाही. अगदी रामकृष्ण अशा देवादिकांनाही ते जमले नाही. त्यामुळे आसवे न ढाळता मनावर ताबा ठेवून पुत्राने मृत पित्याचे पिंड श्राद्धादी विधी निष्ठा व श्रद्धापूर्वक करावेत. पुत्र नसेल तर पत्नीने व पत्नीही नसेल तर मृताच्या भावाने विधी करावेत. ब्राह्मणाच्या मृत्यूचा विधी त्याच्या शिष्याने करावा. एखाद्या मृत मनुष्याला पुत्र नसेल तर मोठ्या किंवा धाकट्या भावाने, पुतण्याने, पुतण्याच्या मुलांनी यापैकी जे हयात व उपलब्ध असतील त्यांनी दशगान आदी विधी करावेत. एखाद्या पुरुषाला अनेक भार्या असतील तर त्यातील ज्या स्त्रीला पुत्र असेल त्याने पिंडदान करावे. एखाद्याला जवळचे अधिकारी कोणीही नातेवाईक नसतील तर त्याच्या मित्राने पिंडदान करावे. मित्राच्या प्रेताचे संस्कार केल्याने कोटी यज्ञांचे फळ मिळते. पित्याच्या मृत्यूनंतर ज्येष्ठ पुत्राने व अनेक पुत्र असल्यास कुठल्याही एका पुत्राने दशगात्र विधी करावा. ज्येष्ठ पुत्राचा मृत्यू झाला असल्यास पित्याने दशगात दशगात्रादी विधी करू नये. एकाच पुत्राने दशगात्र संपिंडी सोळा श्राद्ध करावीत. संपत्तीची वाटणी झाली असली तरी मात्र संवत्सर श्राद्ध प्रत्येक पुत्राने वेगवेगळे करावे. ज्येष्ठ पुत्राने श्रद्धेने दशगात्र विधी करावा. दशगात्रापर्यंत रोज एकदा भोजन करावे. जमिनीवर झोपावे. शुद्ध राहावे. ईश्वरचिंतन करावे. आई वडिलांचे अंतिम संस्कार केल्याने पृथ्वीला सात वेळा प्रदक्षिणा घातल्याचे पुण्य लाभते. मृताच्या अंत्यसंस्काराच्या पहिल्या दिवसापासून दहाव्या दिवस दशगात्र विधी केला जातो. आधी बाग, विहीर, तलाव, तीर्थस्नान व मंदिर यापैकी कोणत्याही एका ठिकाणी मंत्र न म्हणता स्नान करावे. झाडाच्या मुळाशी दक्षिणाभिमुख होऊन तेथे आसनासाठी जागा स्वच्छ करावी व ती जागा शेणाने सारवावी. त्या सारवलेल्या जागेवर कुशाचा ब्राह्मण स्थापन करावा. त्याच्यासमोर पिंडीसाठी कुशाचे आसन तयार करावे. त्यावर मृताचे नाव गोत्र म्हणून पुत्राने तांदळाच्या भाताचे किंवा जवान ज्वारीच्या पिठाचे पिंड करून ठेवावा. त्या पिंडाची चंदन, खस व भुंग भृंगराज पुष्पाने पूजा करावी. नंतर धूप, दीप, नैवेद्य, विडा आणि दक्षिणा ठेवावी. कावळ्यासाठी दूध व भांड्या पाण्याने पाण्याचे भांडे ठेवावे.
पाण्याचे उदक सोडत म्हणावे. प्रेताचे नाव घेऊन अमुकान्मे प्रेतात्मे मद्यत्तमुपतिष्ठतु याचा अर्थ नावाच्या प्रेताला मी दिलेला श्राद्ध वस्तू मिळू दे. अन्न, पाणी आणि इतर वस्तू प्रेताच्या नावाने दिल्यामुळे मृताला आनंद होतो. संपिंडीपर्यंत मृत पुरुष वा स्त्रीचे श्राद्धादी क्रिया करताना नावासह प्रेत म्हणून करावे. पहिल्या दिवशी विधिपूर्वक दिलेले पिंड नऊ दिवसापर्यंत सलग द्यावे. नवव्या दिवशी संपिंडाच्या लोकांनी मृताला स्वर्ग मिळावा म्हणून इच्छा प्रकट करावी आणि तेल लावावे. बाहेर कुठेतरी अंघोळ करून तांदळाच्या लाह्या किंवा दुर्वा घेऊन मृताच्या पत्नीला पुढे करून मृताच्या घरी जावे. दुर्वाप्रमाणे आपल्या कुळाची वृद्धी होवो व तांदळाच्या लाह्या फुलतात त्याप्रमाणे आपला विकास होवो असे म्हणून त्या घरात लाह्या व दुर्वा टाकाव्यात. दहाव्या दिवशी पिंड द्यावे लागते, पण ते निषिद्ध आहे म्हणून उडीद द्यावे. कलयुगात पितरांना मांसाचे पिंड देत नाहीत. दशगात्राच्या दाही दिवशी एका ब्राह्मणाला मिष्टान्नाचे जेवण देण्यास विसरू नये. दहाव्या दिवशी अंत्यसंस्कार केलेल्या पुत्राने पुन्हा मुंडन करून घ्यावे. ब्राह्मणाला जेवण देताना हात जोडून श्री विष्णूचे ध्यान करून मृताच्या मुक्तीसाठी प्रार्थना करावी. श्राद्धाच्या शेवटी रोज सकाळी स्नान करून गोग्रास देऊन मग आपण भोजन करावे. अकरावा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.